नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सेवानिवृत्त शिक्षक दिपक शेषराव पडोळे यांचा सत्कार. सेवानिवृत्ती म्हणजे ईश्वरीय सेवा आणि समाजसेवेच्या दिशेने नवीन वाटचाल. माननीय गोपालजी घटे. दिपक शेषराव पडोळे, सहाय्यक शिक्षक म्हणून त्यांनी मानकर आदर्श विद्यालय वरोडा येथे एकतीस वर्ष सेवा दिली. वयोमानानुसार वयाचे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यामुळे सहाय्यक शिक्षक पदावरून दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस ला सेवानिवृत्त झाले. त्याप्रसंगी त्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सत्कार सोहळ्यात दिपक शेषराव पडोळे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून नगरपरिषद सावनेरचे माजी उपाध्यक्ष गोपाल घटे, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक दिलावर शेख, जवाहर कन्या विद्यालयाचे माजी पर्यवेक्षक मुरलीधर खाटी, श्रीकृष्ण विद्यालय मंगसाचे सेवानिवृत्त शिक्षक केरडे सर, श्रीकृष्ण विद्यालय मंगसाच्या मुख्याध्यापिका राऊत मॅडम, जवाहर कन्या विद्यालयाचे शिक्षक भीमराव लाडेकर तसेच समाजसेवक नंदुभाऊ राऊत, वामन चांदवे आणि सटवा माता मंदिर परिसर मित्र मंडळ बारापात्रे, चंदू बालपांडे, अरुण कळंबे, मनीष गजभिये, विलास गुडधे, सुनील काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी गोपाल घटे यांनी सत्कारच्या वेळेस सांगितले की सेवानिवृत्ती व्यक्तीला नवीन जबाबदारी स्वीकारण्यास समृद्ध बनविते. कार्यक्रमाचे संचालन श्रीकांत सकोले यांनी केले तर आभार भीमराव लाडेकर यांनी मानले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका रिपोर्टर ची रिपोर्टर.